प्राणीशास्त्र विभागाच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व मान्यवर आणि तुम्ही विद्यार्थी बंधूंनो आणि भगिनींनो, जागतिक प्राणी दिवस या निमित्तानं खूप सुंदर अशा प्रकारच्या या कार्यक्रमाचं तुम्ही सर्वांनी आयोजन केलं, तुम्हाला मार्गदर्शन केलं थावरे सरांनी. फक्त एवढंच सांगू इच्छितो की आतनूरकर सरांनी एक उदाहरण दिलं. कुत्रा जो प्राणी आहे तो त्याच्या मालकाची वाट पाहेपर्यंत आपला जीव सोडला नाही, मालक आल्यानंतर मालकाला पाहून त्याचा जीव सोडला. ही कहाणी, ही म्हणजे व वस्तुस्थिती, घडलेली घटना अतिशय बोलकी आहे की प्राणी आपल्याशी किती साहचर्य साधतात याचं. सुशांत राजपूत जो सुसाईड केला किंवा त्याचं काही पॉलिटिक्स असेल, हेही तुम्हाला माहिती असेल की त्याचं कुत्रं कितीतरी दिवस त्यानं मेल्यानंतर सुशांत सिंग राजपूतच्या कितीतरी दिवस त्या कुत्र्याने अन्न खाल्लं नव्हतं, त्या मोबाईलमध्ये त्याचा ते फोटो पाहत बसायचं. म्हणजे इतकी जवळीकता ते प्राणी आपल्याशी साधू इच्छितात. आणि स या पद्धतीनं सरांनी म्हटल्याप्रमाणे, जाधव सरांनी, मानव ही एक प्राणीच आहे परंतु तो स्वार्थी प्राणी आहे. आणि खरोखरच मानवा इतका स्वार्थी प्राणी बुद्धिमान आहे परंतु त्या बुद्धीचा उपयोग विकृतीसाठी करतो असा एकमेव प्राणी म्हणजे मानव आहे. जनरली आपल्या घरामध्ये साप निघाला असं आपण विधान करतो, साप आपल्या घरामध्ये निघालेला नसतोच, आपण सापाच्या अधिवासामध्ये वास्तव्य केलेलं असतं. ज शासन जे आहे, जेवढी सुपीक जमीन आहे, शेतीसाठी सुपीक असणारी जमीन नॉन ॲग्रिकल्चर म्हणून सर्रास आपल्याला कायदा पास करून ते नॉन ॲग्रिकल्चर म्हणून तुम्हाला तिथं घरं बांधण्यासाठी परवानगी देतं. आणि शहरामध्येच नव्हे तर आपल्या तालुका पातळीवर सुद्धा मोठीच्या मोठी सिमेंटची जंगलं इथं निर्माण व्हायला लागलेली आहे आणि आपलं अतिक्रमण त्या प्राण्यांच्या अधिवासामध्ये होत आहे. वास्तविक पाहता हे सर्व प्राणी, थावरे सरांनी त्यांच्या मनोगतातून सांगितलं की इकोसिस्टीम असेल किंवा बायोडायव्हर्सिटी, जैवविविधता जैवविविधता परिसंस्था जी आहे, ही परिसंस्था जैवविविधता ही अशी आहे की प्रत्येक इथं एकही जीव, एकही सजीव, कुठलाही सजीव निरुपयोगी किंवा निरुपद्रवी नाही आहे. फक्त त्याचं त्या नैसर्गिक परिक्रमामधलं जे कार्य आहे ते कार्य त्याला करू देण्याची मुभा किंवा करू देण्यासारखी परिस्थिती, आपण त्या परिस्थितीत हस्तक्षेप करत आहोत, तर हे झालं नाही पाहिजे. विकृत कशी बुद्धी वाढत चाललेली आहे त्याचं एक उदाहरण देतो आणि मी थांबतो, जास्त वेळ घेत नाही. की आता मानवाचं संशोधन इतक्या व्या वेगात, विशेषतः या दोनशे वर्षामध्ये, दोन शतकामध्ये, दोन तीन शतकामध्ये इतकं वेगवान पद्धतीनं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये संशोधन चालू आहे की ते खरोखरच संशोधन मानवजातीला पूरक आहे की कधी कधी ते घातक आहे असं वाटू लागतं. की चीनसारखं राष्ट्र किंवा आणखीन कुठलं तरी राष्ट्र, माझ्या वाचण्यात आलेलं आहे की वेगवेगळ्या प्राण्यांचं प्रजनन घडवून विविध वेगळीच एक जात निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे. कुत्रा आणि शेळी यांचं प्रजनन घडवून आणायचं आणि वेगळीच काय त्याच्यातून साध्य होईल हे प्रयत्न करायचा. गाढव आणि डुक्कर, म्हणजे अशा प्रकार एव एवढंच नाही तर जर मानव आणि मानवेतर प्राणी यांच्यात प्रजनन घडवून आणून कृत्रिमरित्या निसर्गाला चॅलेंज देऊन वेगळ्या पद्धतीनं एक नवीन जात निर्माण करण्याचा प्रयत्न, नवीनच एक जात निर्माण करण्याचा प्रयत्न संशोधनाद्वारे सुरू आहे. आता ते कितपत योग्य आहे, योग्य आहे की अयोग्य आहे तो माझ्या अभ्यासाचा विषय नाही, परंतु याच्यामुळं आपण निसर्गाच्या प्रक्रियेत खूप हस्तक्षेप करत आहोत, अना अनाठाई हस्तक्षेप करत आहोत असं माझं वैयक्तिक मत मला वाटतंय. तर खूप छान अशा प्रकारचं कार्यक्रम आपण सर्वांनी अरेंज केला. या बायोडायव्हर्सिटीमध्ये प्रत्येक जीवाचं, प्रत्येक प्राण्याचं महत्त्व आहे आणि त्या प्राण्याचं महत्त्व काय आहे ते महत्त्व सांगण्याचा छोटासा प्रयत्न या निमित्तानं आपण या विभागाच्या वतीनं, प्राणीशास्त्र विभागाच्या वतीनं केला, जो की नक्कीच कौतुकास्पद आहे, अभिनंदनीय आहे तुमच्या सर्वांचं. आणि अतनूरकर सरांनी जे चीफ गेस्ट आहेत त्यांनी म्हटल्याप्रमाणे केवळ हा वन डे न होता, डे कल्चरमध्ये हा वन डे न होता तीनशे पासष्ट दिवस आम्ही विविध प्राण्यांचं संरक्षण कशा पद्धतीनं करता येईल याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. सर्वांचं कौतुक, सर्वांचं अभिनंदन करून मी थांबतो. धन्यवाद.